चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी हो, एकदा झना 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे वना वना लिंक पोहोचली पाहिजे. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला एकदा सर्वांनी सुंदर हाताने लाईक आणून घ्या. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सुंदर अशा मराठी व्याकरणाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे काय करायचंय बघायचं आहे. परंतु त्याआधी बाबड्या, ज्या लेकरांनी अजून बॅचेस परचेस केलं नसेल त्यांनी आताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून 12 महिने कालावधीच्या बॅचेस तुम्ही तिथे परचेस करू शकता. सर्व ऑनलाईन कोर्सेसवरती कचकटून तुम्हाला 20% ऑफर आपण तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून तुम्ही 20% एक्स्ट्रा डिस्काउंटचा तिथे काय करू शकता भावड्या, लाभ घेऊ शकतात. पोलीस भरती आणि परिपूर्ण नावाची जी आपली बॅच आहे ती बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 400 रुपयामध्ये, 410 रुपयामध्ये सध्या उपलब्ध आहे. ओके, लवकरच या बॅचची फी 599 रुपये आपण करणार आहोत. त्यामुळे आताच ॲप डाउनलोड करून ऑफरचा तिथे तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. पोलीस भरतीची 12 महिन्याची जी बॅच आहे ती बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 410 रुपयामध्ये उपलब्ध आहे. तलाठी भरतीची बॅच 490 रुपयाला, वन विभागाची बॅच 287 रुपयाला, त्यानंतरला राज्य उत्पादन शुल्कची देखील बॅच 287 रुपयाला आहे. इंग्रजी मराठी व्याकरण 250, गणित बुद्धिमत्ता 240, मराठी व्याकरण 240 आणि MPSC batch 799 रुपयाला असणार आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज तुम्ही तिथे करू शकता. तर चला बरोबर, पहिला क्वेश्चन आपल्या समोर आलाय. पुस्तक या शब्दाचे अनेक वचन काय आहे? पुस्तक या शब्दाचे अनेक वचन काय? पुस्तके, पुस्तका, पुस्तक, पुस्तका. पुस्तक या शब्दाचे अनेक वचन काय आहे? चला दनादन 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 एकदा सर्वांनी सुंदर हाताने लाईक आणायचे. वना वना लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायची आहे. पुस्तक या शब्दाचे अनेक वचन काय होईल? चला कचकटून याचं उत्तर द्या. खूप छान आहे सर बॅच, क्या बात है. ओके, thank you. चला राईट, एक पुस्तक दोन पुस्तके, ऑप्शन क्रमांक 1. काय एक वचनी काय होणार आहे? आकारांत, एकारांत होणार आहे. एकारांत म्हणजे काय? मात्रा देणं. श्रीमंत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगा. श्रीमंताच्या विरुद्धार्थी शब्द गरीब, धनवान, श्रीमंती, दारिद्री. श्रीमंताच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? श्रीमंत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? राईट. चला रे माझ्या पठ्यो, चला धनादन धनादन धनादन. लय भारी बॅच आहे सर. अरे पठ्या, श्रीमंत या शब्दाच्या विरुद्धार्थी कोणता शब्द येईल?
श्रीमंत गरीब, ऑप्शन क्रमांक 1. पुढला पॉइंट क्वेश्चन आहे, राम गावाला गेला वाक्यातील राम हे कोणते कारक आहे? राम गावाला गेला वाक्यातील राम हे कोणते कारक आहे? कर्ता आहे, कर्म आहे, करण आहे, संप्रादन आहे. राम गावाला गेला कोणतं वाक्य हे? राम गावाला गेला, कुठे गेला? गावाला. क्रिया कशावर झाली? गावावर. गाव काय? कर्म. कोण गेला? राम. राम वाक्यात काय? कर्ता आहे. कर्त्याला प्रत्यय नाहीये, कर्त्याला प्रत्यय नाहीये. कर्माला ला हा प्रत्यय आहे. ला हा प्रत्यय द्वितीय विभक्तीचा आहे, म्हणजे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. कशाचे उदाहरण आहे पुराव? भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. नाही, करंटचं लेक्चर नाही झालं, घेऊ आपण ते लेक्चर, काही टेन्शन घेऊ नका. भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. राम वाक्यात काय करताय का शोधला? जाणारा कोण आहे? जाणारा कोण आहे? राम आहे, म्हणून राम वाक्यात काय करताय? ओके, कर्ता आहे. कर्त्याला कोणताही प्रत्यय लागलेला नाहीये, म्हणजे कर्ता हा प्रथम विभक्तीमध्ये आहे. कसा आहे? राम हा काय? प्रथम विभक्तीमध्ये आपल्याला पाहायला भेटतो, प्रथम विभक्तीमध्ये पाहायला भेटतो. आणि प्रथम विभक्तीचा कार्यकर्ता काय आहे? प्रथम विभक्तीचा कार्यकर्ता काय आहे? कर्ता. चांगला या विशेषणाचे स्त्रीलिंगी रूप काय आहे? ओके, राम चांगला आहे, राम चांगला आहे. चांगल्या या शब्दाचे स्त्रीलिंगी विभक्ती ओळखा. राम चांगला आहे, रामच्या ऐवजी आपण घेतलं सपना. सपना चांगला म्हणशील का? सपना चांगला आहे असं म्हणशील का? सपना काय म्हणशील तू? चांगली आहे. सपना कशी आहे? चांगली आहे. म्हणजे राम चांगला आहे. पुलिंगासाठी आपण चांगला हा शब्द वापरतो, तर स्त्रीलिंगासाठी आपण काय वापरतो? चांगली हा शब्द वापरतो. म्हणून चांगला या शब्दाच्या विशेषणाचे स्त्रीलिंग रूप काय होणार आहे? चांगली होणार आहे. काय होणार आहे? चांगली. हे काय रे? विशेषण आहे. विशेषण म्हणजे काय? नामाची विशेष माहिती सांगणारा शब्द, नामाची अधिक माहिती सांगणारा शब्द. ओके, चांगली, राईट. क्वेश्चन दुसरा, येण्या या क्रियापदाचे भविष्यकालीन रूप काय आहे? येण्या या क्रियापदाचे, माझी बायको चांगली आहे अरे माझ्या पठ्य. येणे या क्रियापदाचे भविष्यकालीन रूप सांगा. भविष्यकालीन रूप काय आहे? क्या बात आहे. चला दणक्यात लाईक आणून टाका. येणे या क्रियापदाचे भविष्यकालीन रूप काय आहे? राईट, चला धनादन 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 कचकटून एकदा लाईक आणायचे, दनादना लिंक शेअर करायची आहे. ज्या पोरांना व्याज घ्यायचे दणक्यात व्याज घेऊन टाक बावड्या, अभि नाही तो कमी नाही. येणे या क्रियापदाचे भविष्यकालीन रूप काय आहे? भविष्य काळामध्ये, भविष्यकाळ म्हणजे क्रिया काही क्षणानंतर घडणार आहे असा जर आपल्याला अर्थबोध झाला तर. ओके, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ असे याचे आपल्याला काय प्रकार पाहायला भेटतात. ओके, रीती भविष्यकाळ. आता बघा, साधा भविष्यकाळ म्हणजे राम गावाला जाईल, राम गावाला जाईल. जर एखादी कृती, एखादी क्रिया नुकतीच घडणार आहे असा जर आपल्याला वाक्यात अर्थबोध झाला, एखादी क्रिया नुकतीच घडणार आहे असा जर आपल्याला वाक्यात अर्थबोध झाला तर त्याला आपण साधा भविष्यकाळ असे म्हणतो. ओके, मग कर्तरी प्रयोगाचंच आहे ना, मी भावे म्हणलो तुला नाही, कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे, भावे नाही रे. कर्तरी प्रयोगाचं उदाहरण हे, भावे प्रयोगाचं नाही. भावे प्रयोगाचं कधी म्हटलं असतं, रामला गावाला जावं होते, जावं होते, मग हे भावे प्रयोगाचं आलं असतं. कर्तरी प्रयोगाचं उदाहरण बघा, चुकून भावे प्रयोग झाला तिथे. राम गावाला जाईल साधा. ओके, चालू. राम गावाला जात असेल म्हणजे ही क्रिया उद्या काय घडणार आहे, होणार आहे, घडणार असेल, घडत असेल. ओके, मी पेपर देत असेल, क्रिया काय असली पाहिजे, घडत असली पाहिजे. कधी, भविष्यामध्ये असेल, जात असेल. काय झाला, चालू. जात आहे म्हटलं असतं वर्तमान, जात असेल म्हटलं पूर्ण. राम गावाला गेला असेल, राम गावाला गेला असेल, राम गावाला गेला असेल. ओके, क्रिया काय झाली, पूर्ण झाली. आणि रीती, राम गावाला जात राहील, राहील. रीती भविष्य काळात काय वापरतो आपण, राहील. बघा मग राहील, असेल, असेल, जाईल हे रीती भविष्य काळामध्ये वापरले जाणारे क्रियापद आहे. मग बघा इथे आला नाही, येतो नाही, येणे नाही, काय येईल, येईल, ऑप्शन क्रमांक ब. नदी या शब्दाचे अनेक वचन काय आहे? नदी या शब्दाचे अनेक वचन काय आहे? हो, चालू घडामोडीच लेक्चर नाही झालाच, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. घेऊ ते लेक्चर पीपीटी बनवून ठेवलेली आहे. नदी या शब्दाचे अनेक वचन काय? चला कचकटून उत्तर द्या. नदी या शब्दाचे अनेक वचन काय आहे? चला धनादन धनादन धनादन. पीडीएफ टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपलाही भेटून जाईल. दणक्यात PDF Telegram channel WhatsApp group join करून घ्या. नदी, एक नदी, आमच्या गावातून एक नदी वाहते, आमच्या गावातून एक नदी वाहते, आमच्या गावातून दोन नद्या वाहतात, नद्या वाहतात. आमच्या गावातून एक नदी वाहती, दोन नद्या वाहतात, दोन नद्या वाहतात. लवकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तू लवकर आला, लवकर आला बरे झाले. लवकर या शब्दाचे समानार्थी शब्द कोणता आहे? लवकर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? लवकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एक नदी दोन नद्या, अगदी बरोबर भावड्या.
लवकर आला, त्वरित आला. तू त्वरित ये. त्वरित ये म्हणजे काय? लवकर ये. हळू म्हणजे बाब्या लवकर येईल का? हळू हळू हळू, धीमा धीमा. उशिरा अजिबात नाही. उशिरा काय होणार? विरुद्धार्थी. आपल्याला समानार्थी पाहिजे. त्वरित. मी हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? मराठी व्याकरणामध्ये सर्वनामे 9 आहे, 9 आहे. त्याचे प्रकार 6 आहे, प्रकार 6 आहे. 9 सर्वनामे. या 9 सर्वनामापैकी मी हा कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? दर्शक, संबंधी, पुरुषवाचक, प्रश्नार्थक. मी हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? संबंधी सर्वनाम आहे का दर्शक सर्वनाम आहे? तू, मी, हा जो तो, कोण, काय, आपण, स्वतः. मी, आपण, स्वतः. मी गावाला जाणार, आपण गावाला जाऊ, स्वतः गावाला जाणार. ओके. प्रथम पुरुषवाचक सर्वनामाचे उदाहरण आहे. प्रथम पुरुषवाचक, पुरुषवाचक जिथे मी पणाचा वापर केला जातो. आणि द्वितीय पुरुषवाचक तू, तुम्ही, आपण आलात बरं वाटलं, आपण स्वतः जाऊन आलात, स्वतः जाऊन आलात बरं वाटलं. ओके. हे सुद्धा तू, तुम्ही, आपण आलात बरं वाटलं, आपणाहून पैसे आणून दिले, स्वतः जाऊन आलात बरं वाटलं. ओके. हे काय द्वितीय पुरुषवाचक सर्वनामाचे उदाहरण आहे. द्वितीय पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक म्हणजे समोरच्या व्यक्तीचा उद्गार. प्रथम पुरुषवाचक म्हणजे स्वतःचा उद्गार, मीपणा. आणि तृतीय पुरुषवाचक म्हणजे घरच्या वगैरे खायच्या, लोकांच्या पंचायती करायच्या. काय ती नाही का खालच्या आळीची मंगी, हा तिची पोर नाही का ती संगी ती. ओके. तो नाही का वरच्या आळीचा सोम्या तो, ते नाही का ते, ते, ती, ते. हे काय तृतीय पुरुषवाचक सर्वनामाचे उदाहरण आहे. ओके. खालचे आपण नाही का दोघांमध्ये तिसऱ्या व्यक्तीचं काय करणे, तिसऱ्या व्यक्तीच्या संदर्भात बोलणे, याला तृतीय पुरुषवाचक म्हणायचं. ओके. म्हणून हे काय पुरुषवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. तो या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप सांगा. तो या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप सांगा. किती सोपा क्वेश्चन आहे. तो या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय आहे? चला एकदा कचकटून लाईक आणा. 110 पोरं अजून लाईक आणलेलं नाही भावड्या. चला दणक्यात लाईक झाल्या पाहिजे. जे 110 पोरं लाईव्ह आहेत त्यांनीच लाईक केलं नाही. 100 प्लस लाईक झाल्या पाहिजे कचकटून. तो या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय आहे? तो, तो या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय होणार आहे? ती. तोचे ती होणार, त्या नाही. तेचे त्या होणार, तो. कवितेचे चरण करणारी या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द ओळखा. कवितेचे चरण करणारी, करणारी कोण? कवितेचे चरण, कवितेची चरण करणारी कोण?
कवितेचे चरण करणारी कोण? राईट. चला धनादन. कवितेचे चरण करणारी कोण? कवयित्री, कवयित्री, कविता, कवी. कवी येणार का? करणारी म्हटले, करणारा म्हटलं असतं, करणारा म्हटलं असतं तर तो कवी. करणारी म्हटलं म्हणून स्त्रीलिंगी शब्द आहे. आणि कवयित्री हा शुद्ध शब्द असा आहे भावडे, कवयित्री हा शुद्ध शब्द असा आहे. बहिणाबाई चौधरी हा नाहीये, कवी नाही, कवयित्री शुद्ध शब्द असा आहे. चरण रचना करणारी किंवा चरण करणारी एकच असणार बापड्या. रचना चरण म्हणजे पंगत तयार करणारी, म्हणजे ओळ तयार करणारी. ओके, वृत्त चॅप्टर मध्ये आपण शिकलो होतो बघा. पुढील पैकी समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखा. समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखा. समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखा. समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण ओळखा. नीलकंठ, निळा असा कंठ त्याचा तो. मीठ भाकरी, मीठ आणि भाकरी. आजन्म मरेपर्यंत. ओके, जलद, जलद, पोयद, तोयद हे कोणत्या शब्दात समानार्थी शब्द आहे रे? जलद, पोयद, तोयद कोणत्या शब्दात समानार्थी शब्द आहे? ओके, आजन्म हे काय रे? आजन्म मरेपर्यंत असा तो. ओके, कोणत्या समासाचं उदाहरण आहे? अव्ययभाव समासाचं उदाहरण आहे. मीठ आणि भाकरी, मीठ आणि भाकरी, पुरण आणि पोळी, आई आणि बाबा समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. राईट. स्वतः सर्वनामाचा प्रकार ओळखा. स्वतः संबंधी सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक मध्ये तर प्रश्नच पाहिजे. काय, कोण, घरी कोण येऊन गेले, काय कोण हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. दर्शक सर्वनाम तो, ते, हा, हे, हे दर्शक दाखविण्यासाठी वापरतो आपण. संबंधी सर्वनाम संबंध दाखविण्यासाठी, संबंध दाखविण्यासाठी. तो, ओके, ती. स्वतः म्हटलं आत्मवाचक, आत्मवाचक. माणसे, माणसांचा समूहदर्शक शब्द ओळखा. माणसांचा काय असतो? थवा, कळप, झुंड, गर्दी. पक्ष्यांचा असतो थवा, हरणांचा असतो कळप. माणसांचा काय असतो? माणसांचा काय असतो? माणसांचा समूहदर्शक शब्द काय? माणसांच्या असते ती गर्दी. आकारांत शब्दाचे उपानंत अक्षरे दीर्घ असतात, या नियमानुसार पुढील पैकी योग्य पर्याय निवडा. आकारांत, आकारांत म्हणजे काय? शेवटी अ असला पाहिजे. कोणताही काना नाही, मात्रा नाही, उकार नाही, व्हॅलेंटी नाही. अकारांत. हो, पक्ष्यांचा थवा अकारांत.
शब्दाचे उपरांत अक्षर दीर्घ असतात या नियमानुसार पुढील पैकी योग्य पर्याय निवडा. उपरांत अक्षर म्हणजे शेवटचं अक्षर आपल्याला दीर्घ पाहायला भेटतं. ओके, ज्या लेकरांना वृत्त नावाचं चॅप्टर बघितलंय त्यांना उत्तर जमायलाच पाहिजे. विहीर, विहीर बघा ना, बाकी का सगळी का पहिली वेलांटी किंवा पहिला उकार आहे. 4 नंबर राईट. वृत्त नावाचा चॅप्टर आपण युट्यूबला दिलंय, बघून घ्या, पूर्ण 3.5 तासाचं वृत्ते. पूर्ण भविष्यकालीन क्रियापद ओळखा. पूर्ण भविष्यकालीन क्रियापद कोणते आहे? वाचेल, वाचत असेल, वाचत जाईल, वाचले असेल. पूर्ण भविष्यकालीन. ओके, मी पुस्तक वाचेल, मी पुस्तक वाचत असेल, मी पुस्तक वाचत जाईल, मी पुस्तक वाचले असेल. आता इथे कोणती क्रिया पूर्ण झाली असा आपल्याला अर्थबोध होतो. पूर्ण भविष्यकालीन म्हणजे भविष्यकालीन क्रिया पूर्ण झाली असा अर्थबोध म्हणतो. मी पुस्तक वाचले असेल, क्रिया काय झाली आहे? पूर्ण झालेली आहे. क्रियापद काय असेल म्हणजे काय? पूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन क्रमांक 4. मी पुस्तक वाचत जाईल, रीती भविष्यकाळ, वारंवार घडणार आहे ना. मी पुस्तक वाचत असेल, अपूर्ण भविष्यकाळ, क्रिया अपूर्ण आहे ना, चालू आहे ना त्याची. मी पुस्तक वाचेल, साधा भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. पूर्ण कोणता? ऑप्शन क्रमांक 4. पुढे क्वेश्चन नंबर 16, एखाद्या शब्दासाठी असलेला पर्याय दाखवण्यासाठी दोघांच्या मध्ये वापरल्या जाणाऱ्या चिन्हास काय म्हणतात? संयोग चिन्ह, अवतरण चिन्ह, लोप चिन्ह, विकल्प चिन्ह. एखाद्या शब्दासाठी असलेला पर्याय दाखवण्यासाठी दोघांच्या मध्ये, ओके, पर्याय. मी एकतर चहा घेईल, मी एकतर चहा घेईल किंवा कॉफी घेईल, कॉफी घेईल. मी एकतर गावाला जाईल, गावाला भेटेल किंवा मंदिरात, मंदिरात भेटेल. ओके, हे कोणतं चिन्ह आहे? संयोग चिन्ह. कुठं? एखाद्या शब्दासाठी असलेला पर्याय दाखवण्यासाठी, पर्याय दाखवण्यासाठी एकतर मी हे करणार किंवा एकतर मी हे करणार. ओके, संयोग चिन्ह उच्चाराची मालिका तुटली तर, किंवा दोन शब्द जोडताना मामा मामी, दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतो. इथं कोणता विकल्प केलाय ना रे, निवडायचं आहे ना मला दोन्ही पैकी एक, म्हणून वैकल्पिक चिन्ह. चला 200 पोरा लाईक आहे, अजून 100 सुद्धा लाईक नाही. 200 प्लस पोरा लाईक आहे, 100 सुद्धा लाईक नाही. एका दणक्यात सर्वांना लाईक आणून टाकायची. 150 लाईक झाल्या पाहिजे.
हो, दोन शब्दातील संबंध दाखवण्यासाठी संयोग चिन्ह आहे. आपल्याला म्हटलंय पर्याय दाखवण्यासाठी विकल्प चिन्ह. विकल्प म्हणजे निवडायचंय, दोन्हीपैकी मला काहीतरी एक हवं आहे. ओके, नेक्स्ट. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मीरा मोर नाचू लागतात. मीरा नाही, ओके, ते पाऊस सुरू झाला तेव्हा मीरा घरी आली असं ते वेगळं वाक्य आहे. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात हे वाक्य ओळखा. चला राईट रे पट्ट्यावर, चला दणक्यात कार्यक्रम वाजला पाहिजे. क्या बात आहे. कोणतं वाक्य आहे रे? जेव्हा तेव्हा मिश्र वाक्य आहे. जेव्हा तेव्हा जर तर मिश्र वाक्य आहे भावड्या. संयुक्त वाक्यामध्ये उभयनामी शब्द वापरतो, आणि पण किंवा परंतु व. केवळ वाक्य एकच उद्देश आणि एकच विधेय असतं. इथं जेव्हा तेव्हा वापरलंय, मिश्र वाक्य झालंय, संबंध वाक्य झालंय. ओके, संबंधदर्शक वाक्य म्हणतो आपण त्याला. सगळेच मूर्ख कसे असतील? सगळेच मूर्ख कसे असतील? रीती काळ, भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमान काळ. सर्व मूर्ख कसे असतील? चला, हॅलो, हा बोला ना. हा का बरं हो? चालतंय, काही टेन्शन. किती वेळात देशाल? मला बाहेर जायचं होतं. Okay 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 okay. टिफिनवाला, मेसवाला. सगळेच मूर्ख कसे असतील? कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे, भविष्य काळ आहे? बघूयात. चला अजून कोणाला काय म्हणायचंय? कसे असतील म्हटलंय आणि प्रश्नचिन्हाचा वापर तिथे केलेला आहे. कशाचा? प्रश्नचिन्ह. चला दणक्यात अजून बघू कोणाला काय, कोणाचे काय उत्तर येत आहे. ज्यांनी अजून आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल त्यांनी ते जॉईन करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला वरती पिन करून तिथे ठेवलेली आहे, पिन करून ठेवलेली आहे. अजून वर्तमान काळ कसे येईल रे बाबड्या? कसे असतील असं म्हटलंय. असेल, असतील, राहिले कोणत्या काळाचे उदाहरण आहे मला सांग. असतील, असेल, राहील हे कोणत्या काळात वापरले जातात? ओके, वर्तमान काळात आहे, आहेत असे शब्द आपण वापरतो क्रियापदासाठी. इथं असतील वापरले म्हणून काय झालं रे बावड्या? भविष्य काळ झालं ना रे. ओके, पुढे दासीचे अनेक वचन काय आहे? तिला एक दासी आहे, एक दासी आहे, तिला दोन काय रे? एक दासी. ओके, ती दासी स्त्रीलिंगी शब्द आहे आणि इकारांत आहे. जर स्त्रीलिंगी शब्द एक वचनामध्ये इकारांत असेल, एक वचनामध्ये इकारांत असेल तर तो स्त्रीलिंगी शब्द अनेक वचनामध्ये सुद्धा काय होतो? हे नियम आहे तुमच्या पुस्तकांमध्ये. जर स्त्रीलिंगी शब्द एक वचनामध्ये इकारांत असेल तर तो स्त्रीलिंगी शब्द अनेक वचनामध्ये देखील इकारांतच राहतो, यकारांत होत नाही. दास्या करू नको.
दासी या शब्दाचं अनेक वचन दासीच होतं. ऑप्शन क्रमांक 3, दास्या नाही. ओके, इकारांत स्त्रीलिंगी शब्द एक वचनी अनेक वचनात. ओके, अनेक वचनात देखील काय होतं? तेच होतं. इकारांत इकारांत स्त्रीलिंगी शब्द एक वचन अनेक वचनात सारखंच असतं. लोक आपली स्तुती करत व निंदा, लोक आपली स्तुती करत व निंदा हे संयुक्त वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? स्तुती करत वा निंदा. ओके, हे संयुक्त वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? अशी काय रचना झाली या प्रश्नाची बघूयात. चला दनादन दनादन. स्तुती करू वा निंदा, स्तुती करू किंवा निंदा करू काही घाबरायचं काम नाही, विकल्प बोधक. ओके, दोन्ही पैकी एक. पुढील पैकी शुद्ध शब्द कोणता आहे? वा, शुद्ध शब्द कोणता आहे? शुद्ध शब्द कोणता आहे? हो हो हो, शुद्ध शब्द कोणता आहे? शुद्ध शब्द. चला दनादन दनादन दनादन. पुढील पैकी कोणता शुद्ध शब्द आहे? कपिल षष्टी. कपिला षष्टी होईल का? अजिबात नाही. श वापरत नाही, श हा पाहिजे बाबा. ओके, ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4. पुढे, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचीन असे नाही रे, वाचत असे. ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचत असे या वाक्यातील काळ ओळखा. वाचत असे, वाचत असे या वाक्यातील काळ ओळखा. नियमितपणे वर्तमानपत्र वाचत असे या वाक्याचा काळ ओळखा. तुम्हाला मी डायरेक्ट सांगितलंय, असे जर आलं तर काही टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट रीती भूतकाळात टाकायचं. रीती भूतकाळाची क्रिया जर वारंवार घडवायची असेल तर तिथे आपल्याला असे या क्रियापद लावावं लागतं भावड्या. असे ती वारंवार वृत्तपत्र वाचत राहते, राहते म्हटलं असतं तर वर्तमान काळाला असतं बाबड्या. ओके, रीती भूतकाळ असे आलं की डोळे झाकून डायरेक्ट कुठं टाकायचं? रीती भूतकाळामध्ये टाकायचं बावड्या. ओके, मूळ धातूच्या क्रियाचा कर्ता ती क्रिया स्वतः करीत नसून दुसऱ्याकडून घेतो अशा अर्थाच्या क्रियापदाला काय म्हणतात? ओके, ताईने, ताईने बाळाला झोपविले, बैलाने बाबाने, बाबाने बैलाला पळविले.
मूळ धातूच्या क्रियाचा कर्ता ती क्रिया स्वतः करीत नसून दुसऱ्याकडून करून घेतो. ताईने बाळाला झोपविले, प्रयोजक क्रियापदे क्रिया बाळाकडून करून घेतली, क्रिया बैलाकडून करून घेतली. करणारा कोण आहे? ताई आणि बाबा आहे, परंतु क्रिया दुसऱ्याकडून करून घेतात, त्याला आपण प्रयोजक क्रियापद असे म्हणतो. ओके बबड्या आकाश, बॅच मध्ये सगळे नवीन लेक्चर आहे. तू कोणती बॅच घेतली मला माहित नाही. ओके, कारण मी सगळे, आणि तू जुने लेक्चर पाहत असेल तिथे नवीन लेक्चर आणि जुने लेक्चर असे फोल्डर आहेत बाबड्या, त्या नवीन लेक्चर मध्ये जाय. ओके, जुन्यात जाऊ नको. चोप खाली बस, कारण लाईव्ह बॅच चालू आहे भावड्या, लाईव्ह बॅच, त्यामुळं बोलायचा विषयच नाही तिथं, लाईव्ह लेक्चर चालू आहे. चोप खाली बस, चोप खाली बस. एका जणानं दुसऱ्याची बॅच घेतली, दुसऱ्याची कोणतरी अकॅडमी म्हणून आहे त्याची, आणि मला फोन केला, म्हणे मास्तर म्हणे ती बॅच मला दुसरी बदलून द्या म्हणे. मी शोधलोय शोधलोय 20,000 पोरांमध्ये त्याचा नंबर शोधलोय शोधलोय, आणि मग त्याला विचारले मग ॲप कोणती, मग त्याने मला लिंक पाठवली. म्हटलं दडीनदारा रताळ्या, अर्धा तास घातला 20,000 पोरांमध्ये त्याला शोधू राहिलो. ओके, कमून सापडलं बुवा, म्हटलं असेल पोलीस भरतीची देऊ परिपूर्ण करून. ओके, चुप खाली बस, मौन दर्शक, चुप खाली बस. काय रे, मौन दर्शक आहे, मौन पाळ, मौन दर्शक आहे. ओके, शी तिरस्कार दर्शक आहे, शी तिरस्कार, शी तिरस्कार दर्शक आहे. ओके, बापरे शोक लागला, बापरे शोक दर्शक आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिले नाही ते सांगा, बरोबर लिहिले नाही ते सांगा. पारंपरिक, शारीरिक, क्षितिज, भुकेला. कोणत्या शब्दाचे खालीलपैकी शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही ते सांगा. बरोबर नसलेला शब्द ओळखा. मौन दर्शक म्हणजे चुपचाप, चुपचाप, गपचूप हा शब्द वापरतात बघा, बॅच मध्ये शिकवले. ओके, चला धनाधन असतात कार्यकर्ते वावड्या. चला वना वन वना वन वना वन वना वन, एकदा सर्वांना जना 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 काय करून टाका, लाईक आणून टाका बरं. भुकेला, भुकेला पहिला उकार यायला पाहिजे ना, भुकेला. ओके, पुढे हरिहर या शब्दात वापरलेले चिन्ह कोणते? हा बघ, मगाशी तुम्ही सांगत होती उत्तर हरिहर, दोन शब्द दाखवण्यासाठी, मामा मामी बाबा आई. हो बाबा, पण काही शब्द अपवाद पण आहे अनुराग. ओके, संयोग चिन्ह आहे, काय संयोग चिन्ह आहे. तर अशा पद्धतीने पोरं 26 सुंदर प्रश्न आपण इथे घेतले होते. ज्या पोरांना बॅच घ्यायची कच करून आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. 12 महिने कालावधीची पोलीस भरती बॅच 419 रुपयाला आहे. सरळ सेवेची बॅच देखील 400 रुपयाला आहे. परिपूर्ण आवाज बॅच महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांनी घेतलेली, म्हणजे जवळपास हजारो पोरांनी ती बॅच घेतलेली आहे. जवळपास 20,000 ऍडमिशन सगळ्या बॅचेसमध्ये आपले झालेले आहे. तर ज्या लेकरांना परिपूर्ण नावाची, तुम्ही कोणत्या एक्झामची तयारी करा, काही टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट परिपूर्ण बॅच घेऊन टाकायची, कोणत्या एक्झामची तयारी करा. ओके, पोलीस भरती, सरळ सेवा, रेल्वे, SSC GD. Okay, त्यात हिंदी ग्रामर पण आहे, मराठी ग्रामर पण आहे, इंग्लिश ग्रामर पण आहे. ओके, तर ज्यांना बॅच घ्यायची कचकडून ॲप डाउनलोड करून बॅच घेऊन टाका. ह्या नंबरवरती मला अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल मेसेज करू शकता. तलाठी भरतीची बॅच आहे, वन विभागाची बॅच आहे, नोंदणी मुद्रांची बॅच आहे, इंग्लिश मराठी व्याकरण आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, MPSC ची बॅच आहे, राज्य उत्पादन शुल्कसाठी सुद्धा बॅच आहे. MPSC batch सध्या फक्त 799 रुपयाला आहे. ओके, नाही सकाळी लाईव्ह लेक्चर नाही झालं चालू घडामोडीचं, ते लेक्चर आपण घेऊयात, काही टेन्शन आज नाही झालं तर उद्या थोडं जास्त वेळ घेऊन कालचे क्वेश्चन म्हणजे आजचे क्वेश्चन उद्याच्या लेक्चरला आपण तिथे कव्हर करूयात, टेन्शन घ्यायचं नाही. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच परचेस करू शकतात, कुपन कोड अप्लाय करा किंवा अधिक माहितीसाठी मला कॉल मेसेज तुम्ही तिथे करू शकता. Okay, thank you so much, bye bye, take care.